आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील पिंपळदर येथील मोलमजुरी करणारे आदिवासी समाजातील तानाजी उमाजी सोनवणे यांच्या 9 शेळ्या अचानक सकाळी एकापाठोपाठ एक अशा मृत झाल्याची घटना नुकतीच काल सकाळी घडली असून त्यांचे जवळपास 1 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. शेळ्यांचे शवविच्छेदन केल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होणार असून सदर शेळ्या यांचा मृत्यू विषबाधेने किंवा उष्माघाताने झाले असल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी सहाय्यक आयुक्त तालुका लघु पशु चिकित्सक उज्ज्वल पवार यांनी घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा केला. याबाबत सविस्तर वृत्त असे: सटाणा शहरापासून जवळच असलेल्या पिंपळदर येथील प्रथमेश वायनरीजवळ एक मोलमजुरी करणारे आदिवासी समाजातील तानाजी उमाजी सोनवणे हे आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांनी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी काही शेळ्या पाळल्या आहेत. दिवसभर त्यांना चारण्यासाठी आजूबाजूला पाठवले होते. रात्रीच्या सुमारास शेळ्यांची अचानक तब्येत बिघडली असता त्यांनी खामखेडा येथील पशुवैद्यकीय सेवा देणाऱ्या डॉक्टरला उपचारासाठी पाचारण केले असता त्यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत सटाणा तालुक्यातील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करण्यास सांगितले असता सटाणा येथील सहाय्यक आयुक्त लघु पशु चिकित्सक डॉक्टर उज्ज्वल सिंग पवार यांना घटनेची माहिती देण्यात आली. यावेळी उज्ज्वल पवार यांनी तत्परता दाखवत घटनास्थळी दाखल झाले व शेळ्यांचा उपचार सुरू केला. परंतु उपचार सुरू करेपर्यंत 9 शेळ्या दगावल्या. यावेळी उज्ज्वल पवार यांनी त्वरित शेळ्यांचा पंचनामा करून वरिष्ठांना माहिती पुरविली. तसेच पंचनामा करतेवेळी तलाठी योगेश जाधव व पिंपळदरचे पोलीस पाटील शरद बागुल हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी उज्ज्वल सिंग पवार म्हणाले की शेळ्यांचा मृत्यू नेमका विषबाधेने झाला की उष्माघाताने हे सविस्तर तपशील शवविच्छेदन अहवाल कळल्यानंतरच समजेल. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.